IPL 2025च्या हंगामात काल चित्रपट आणि मनोरंजक झालेल्या चेन्नई सुपर किंग विरुद्ध लखनौ सुपर जायंटच्या सामन्यात चेन्नईनं 5 विकेट्सने सामना जिंकला. न्यू सुपर किंगचा कर्णधार MS Dhoni Lucknow super giant विरुद्ध 11 चेंडूमध्ये 26 धावांची नाबाद खेळी करत आणि 3 चेंडू शिल्लक असताना आपल्या संघाला त्याने विजय मिळवून दिला. IPL 2025च्या हंगामात चेन्नई सुपर किंगचा हा दुसरा विजय आहे. चेन्नईकडून रवींद्र जडेजाने 2 बळी घेतले तर नूर मोहम्मदला एकही बळी घेता आला नाही. मात्र त्याने 4 षटकात केवळ 13 धावा देत लखनौला आक्रमकतेपासून रोखले. लखनौचा कर्णधार ऋषभ पंतच्या अर्धशतकाच्या जोरावर लखनौने समाधानकारक मजल मारली. पंतने मिचेल मार्शसह 33 चेंडूमध्ये 50 धावांची भागीदारी केली. आयुष बदोनी, अब्दुल समद यांनी मोठी खेळी करता आली नाही, मात्र त्यांनी पंतला चांगली साथ दिली होती. मात्र त्यांना धावा वाचवता आल्या नाहीत आणि चेन्नईकडून 5 विकेटने पराभव स्वीकारावा लागला. लखनौमध्ये सामना असला तरी संघाचे मालक संजीव गोयंका यांच्यावर कायम संघावर लक्ष असते. सामन्यात पराभव झाल्यानंतर संजीव गोयंका पंतवर नाराज झाल्याचे दिसून येत होते. मात्र चेन्नईने पराभूत केल्यानंतर चित्र काही वेगळे होते. MS धोनीनं आक्रमक फटकेबाजी करत चेन्नईला विजय मिळवून दिला. धोनीतला जुना फिनिशर जागा झाल्याचं लखनौ विरोधात सामन्यात दिसून आले आणि हेच संजीव गोयंका यांना देखील कळून चुकले. सामना गमावल्यानंतर देखील गोयंका खूप आनंदी दिसले. त्यांनी पहिले ऋषभ पंतला मिठी मारली आणि स्मितहास्य करत काही बोलताना देखील ते दिसले. संजीव गोयंका आणि ऋषभ पंतचा सामना संपल्यानंतर MS धोनीसोबत संवाद साधताना देखील दिसले. सध्या या दरम्यानचे फोटो देखील व्हायरल होत आहेत. MS धोनीला सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला. MS धोनीनं तब्बल 6 वर्षानंतर सामनावीरचा पुरस्कार स्वीकारला होता.